अचलपूर चांदूर बाजार मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे यांनी निधी दुसऱ्या मतदारसंघात निधी मिळवल्याची सोशल मीडियावर चांगली चर्चा होती. याच आरोपाचे आमदार प्रवीण तायडे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेचे आयोजन करून खंडन केले. कागदपत्राचा पुरावा दाखवून आमदार प्रवीण तायडे यांनी विरोधकांचा चांगलाच खरपूस समाचार घेतला. माजी आमदार बच्चू कडू यांच्या अधिकृत पेजवर त्यांचे चले चपाटेच्या माध्यमातून अफवा पसरवित आहेत, अशी माहिती सुद्धा आमदार तायडे यांनी दिली आहे. बच्चू कडू यांचे आंदोलन ब्लॅकमेलिंग तर त्यांनी सोफियामध्ये काय केलं हे सर्वांना माहिती आहे. मी आमदार झालो म्हणून हे सर्व उघड पडलं. बच्चू कडू यांनी त्यांच्या विरोधकातील लोकांची घरकुलसाठी नावं दिलं नाही तर जवळच्या लोकांना डबल मजलीकरिता घरकुल बांधून दिली. येणाऱ्या पार्ट 2 पत्रकार परिषदेत बच्चू कडू यांचा पुरावासहित माहिती स्पष्ट करणार आहेत, अशी प्रतिक्रिया सुद्धा आमदार प्रवीण तायडे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली.
माझ्यावर जे
मागे थोडासा मोबाईल.
विविध फेसबुकच्या माध्यमातून काही तत्कालीन आमदारांच्या कार्यकर्त्यांनी जे आरोप केलेले आहेत की माझ्या अचलपूर मतदारसंघात 10 कोटीचा निधी मी स्वतः मोर्शी वरूपमध्ये वळता केला किंवा विकला, मतदारसंघ विकण्याचा प्रयत्न केला किंवा विकला, अशा प्रकारच्या ज्या धादांत खोट्या बातम्या प्रसारित करण्यात आल्या सोशल मीडियावरती आणि काही पेपरला सुद्धा त्याच्या बातम्या आलेल्या आहेत. त्या पेपरच्या नंतर मी त्याचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला असता मी मुंबईवरून जी कागदपत्र काढली, छायांकित आणि प्रमाणित केलेली, त्या आधारे माझ्या असं निदर्शनास आलं की हा निधी तत्कालीन आमदार यांच्या लेटर पॅडवरच यांनी स्वतःच्या त्याच्यावरून अजितदादा अर्थमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री यांना देण्यात विनंती केली आणि त्यांनी तशा प्रकारची विनंती मान्य करून ते काम बदल अचलपूर परतवाडाच्या नगर परिषद हद्दीतील कामं जे होती 9 कोटी 20 लाख रुपयाची, ती कामे मोर्शी नगर परिषद आणि वरुड नगर परिषदमध्ये स्वतःच्या लेटर पॅडवरती गेली. आणि माझ्यावर जे खोटे आरोप करण्यात आलेले होते की मी सूड भावनेने मी कशात कोणत्या गोष्टीत आढळत नाही किंवा कोण्या गोष्टीत हा सापडत नाही, कोण्या गोष्टीत हा दिसत नाही, त्याच्यामुळे खोटे आरोप करून मला नगर परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावरती मला पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याच्यामुळं मी ठरवलं की आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून मी या गोष्टीचा पूर्ण उहापोह केला पाहिजे आणि सगळं खरं चित्र खऱ्या जनतेसमोर जे मी आणलं पाहिजे. गेल्या 20 वर्षापासून बच्चू कडूंना 20 वर्षापासून ज्यांनी जे प्रेम दिलं, त्यांना जे नेता बनवलं, त्यांना जे आमदार केलं, आणि त्यांची जी आताची जी वाटचाल आहे किंवा आताची जी सध्याची परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती, त्याला जबाबदार जनताच आहे. आणि सगळ्या गोष्टी त्यांना जे प्रतिष्ठा मिळाली ते जनतेमुळे मिळाली. त्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून फक्त पाडल्यामुळं त्यांना त्यांचे पांग, त्यांचे जे त्याचे उपकार अशा प्रकारे बच्चू कडूंनी फेडण्याचा प्रयत्न करून या मतदारसंघातला निधी हा मोर्शी मतदारसंघात देण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जनता यापुढेही त्यांना माफ करणार नाही. आणि माझ्यावर खोटे आरोप करून त्यांनी जे माझ्यावर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला, हे त्यांच्याच तोंडावरती उलट फिरलेलं असल्यामुळे जनता हे तुमच्या माध्यमातून जनतेला कळलं पाहिजे, याच्यासाठी मी पत्रकार.